नमस्ते मंडळी, कशा आहात सर्वजण? आशा करते की तुम्ही सर्वजण मजेतच असाल. तर आज आपण उंबरापट्टी सुंदर आणि सोपी रांगोळी काढणार आहोत. मी दाखवते तुम्हाला, अगदी अतिशय सोपी आहे. तर आज गुरुवार असल्यामुळे मी हळदीचा लेप करून घेतलेला आहे. तो आधी उंबरा पुसून घेतला, नंतर तो लेप मी हळदीचा पूर्ण उंबऱ्याला संपूर्ण लावला. नंतर फुलांच्या पाकळ्या अशा करून ठेवल्या उंबऱ्यावरती. दररोजच उंबऱ्याची पूजा तर करायला जमत नाही, पण गुरुवारच्या गुरुवारी मी अशी पूजा करत असते. हळदीचा उंबऱ्याला हळदीचा लेप लावल्यामुळे आपल्या घरात नकारात्मक गोष्टी घरात येत नाहीत आणि खूप प्रसन्नही वाटते. तुम्ही पण करून पहा. आता उंबरापट्टी रांगोळी काढण्यासाठी मी अशी पांढऱ्या रांगोळीची रेष ओढून घेतली, जाडसर अशी रेष ओढून घ्यायची आणि बोटाच्या साहाय्याने असे आकार दिलेले आहेत. त्यात मी हिरवा कलर भरून घेतला. नंतर ह्या पेनमध्ये मी पिवळा कलर भरला, पण पडतच नव्हता, म्हणून हाताने मी पिवळे टिपके दिले. असे तीन तीन टिपके देऊन काडीच्या साहाय्याने असे हे करून घ्यायचे, रेषा आखून घ्यायच्या. अतिशय सोपे आहे, कुणालाही येऊ शकते. नंतर सर्वच टिपक्यांना मी तशा रेषा देऊन घेतल्या आणि बाजूला असे टिपके देऊन त्यात लाल कलरही भरलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता इथेही मी असे तीन तीन टिपके देत आहे पांढऱ्या कलरनी, अशा रेषा ओढून घ्यायच्या. आता सर्वच रेषा मी वढून घेते. कसं आहे ना, व्हिडिओ शूट करायला कुणीतरी असले म्हणजे व्यवस्थित तुम्हाला दाखवता येते, पण मलाच व्हिडिओ पण शूट करायला लागतं आणि रांगोळी पण काढून दाखवायची आहे तुम्हाला. तर मी आपला प्रयत्न केलेला आहे छोटासा. आता हे पिवळे टिपके दिलेले होते, त्याच्या मी अशा पाकळ्या बनवून घेतल्या काडीच्या साहाय्याने. पाहू शकता आपल्या उंबरठा पट्टी किती सुंदर अशी रांगोळी दिसत आहे, साधी सोपी आहे. नंतर मी उंबऱ्याची पूजा करून घेतली, तिथे मी अशी पंती लावली. नंतर एका ह्याच्यात धूपही लावले, धूपही ओवाळून घेतले. अशी मी जर गुरुवारच्या गुरुवारी पूजा करत असते, रोज तर जमत नाही, पण दारात रांगोळी मात्र माझ्या नेहमीच असते. दाराबाहेर रांगोळी ही पाहून एकदम प्रसन्न वाटते आणि लक्ष्मी आपल्या घरात सतत सहवास करते, त्यामुळे तुम्हीही करत जावा. छोटी का होईना पण दारात रांगोळी काढत जावा. आणि मी आता जर गुरुवारी तुम्हाला मी छोट्या छोट्या अशा रांगोळी दाखवत जाईन सोप्या पद्धतीने. पहा, तुम्हाला आवडले तरच लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि उंबरठा पूजून त्याला हळदीचा लेप लावल्यामुळे सकारात्मक गोष्टी आपल्या घरात येतात, ज्या नकारात्मक असतात त्या निघून जातात. त्यामुळे हा हळदीचा लेप जर गुरुवार ती गुरुवारी मी लावत असते. Bye bye.